कृष्ण हरी. अध्याय पंधरावा, पुरुषोत्तम योग, ओळी क्रमांक एक ते तीनशे सातपर्यंत. या अध्यायात माऊलीने सुरुवातीलाच गुरुची कृपा किती महत्त्वाची आहे हे सांगितलेलं आहे. ज्ञानापेक्षा ध्यान श्रेष्ठ आहे. ज्ञानी व्यक्तीला रोजच दिवाळी असतो, परंतु हे ज्ञान प्राप्त करण्यासाठी विरक्ती असणे गरजेचं आहे. पायाळू कोणाला म्हणावं, इंद्र कोणाला म्हणावं, ब्रह्म कोणाला म्हणावं, हेही माऊली या ठिकाणी स्पष्ट करतात. खरं म्हणजे अहंभाव स्थिर करण्यासाठी हा अध्याय आहे. या अध्यायात माऊलीने संसार वृक्ष सांगितलेला आहे. संसार वृक्ष हा उलटा असतो, याचे मूळ वरती असतात आणि फांद्या याच्या खाली असतात. या संसार वृक्षाला फळ फूल असे काही नसते बरं. हा आभासमय संसार वृक्ष आहे, लटका संसार वृक्ष आहे, स्वप्नवत संसार वृक्ष आहे. हा खरा नसूनही खरा वाटतो. याच्या याची पहिली फांदी म्हणजे ब्रह्मदेव होय आणि ब्रह्मदेवापासूनच पुढे चार खाणी चौऱ्याऐंशी लक्ष जीवयोनी निर्माण झालेली आहेत. सत्व, रज, तम, पंचमहाभूते, इंद्रिय या सर्वांचे पाना फळा फुलांनी बहरलेलं हे झाड आहे. हे झाड आश्वस्त रूपाने मानलं जातं. आश्वस्त म्हणजे नष्ट न होणारं, परंतु हे तर नष्ट होणारं झाड आहे, तरीसुद्धा आपल्यास ते अविनाश का वाटते बरं? याचं कारण ते म्हणजे आपलं अज्ञान होय. ज्याप्रमाणे कमळावरील पाणी स्थिर राहत नाही, ढगात ढगांची गती स्थिर राहत नाही, त्या प्रकारचं हे संसार वृक्ष आहे. दुसरं उदाहरण घ्यायचं म्हणजे कावळा एकच बुबुळ एवढ्या गतीने फिरवतो की आपल्याला त्याला दोन डोळे आहेत असा भास होतो. भवरा जमिनीवर सारखा फिरतो, परंतु आपल्याला तो स्थिर आहे असा भास होतो. हातात घेतलेली मशाल चक्राकार फिरवली की ती चक्राकार झाल्यावर ती मशाल नसून ते एक आगीचं चक्र आहे असाच भास होतो. ते खरं नसूनही खरं वाटतं. यालाच संसार वृक्ष म्हटलंय. हे वृक्ष अविद्येमुळे, अज्ञानामुळे निर्माण झालेलं हे वृक्ष आहे. ह्या वृक्षाचा पिता परब्रह्म परमेश्वर पुरुषोत्तम आहे, तर याची माता अविद्या आहे. या वृक्षाची निर्मिती मायेच्या द्वारा झालेली आहे. ह्या वृक्षाला वांजेचा लेखसुद्धा म्हटलेला आहे बरं. मग हा वृक्ष खरा नसूनही खोटा वाटतो.
हे संसार वृक्ष आहे. संसार खरा आहे का? तर याचं उत्तर आहे खोटा आहे. तुकोबाराय सांगतात खोटा ऐसा हा संसार, किंवा माऊली ज्ञानोबाराय सांगतात हरिपाठात लटिका व्यवहार सर्व हा संसार. खोटं असूनही खरं वाटतो. आपलंही तसंच आहे ना. आपण संसारासाठी सतत धडपडत असतो. माहिती आहे आपलं कोणीच नाही आहे, पण तरीसुद्धा संसारासाठी झटतो, संसार प्रपंच मोठा करण्यासाठी धडपडतो आणि एके दिवशी हे सर्व सोडून जातो. पण हे सर्व सोडून जाण्याच्या अगोदर संसार असत्य आहे जाणलं पाहिजे. यासाठी ज्ञान होणं गरजेचं आहे. ज्ञानी व्यक्तीलाच मग ज्ञान कसं होतं? तर मान, मोह, अभिमान, द्वैतबुद्धी, सुख दुःख, निरपेक्ष वृत्ती आणि ज्याची विषयबुद्धी नाही अशा व्यक्तीलाच ज्ञान होतं. आणि म्हणून हे संसार वृक्ष जर तोडायचा असेल ना, तर आपणास ज्ञानरूपी तलवार आणि वैराग्यरूपी कुऱ्हाड हातामध्ये घेतल्याशिवाय या संसाररूपी वृक्षाला मुळापासून उपडता येणार नाही आणि ह्या संसार वृक्ष नाश करता येणार नाही. म्हणून माऊली सांगतात, बाबा रे, या जीवनात जर खरंच सुखी व्हायचं असेल ना, तर आपण या लटिक्या अविद्ये अविद्येचं बीज असणाऱ्या संसार वृक्षाला तोडावं आणि आपलं जीवन सुखी समृद्ध करून घ्यावं. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.